राम मंदिरामध्ये बुद्ध नेऊन बसवले. आठवा नववा अवतार बुद्धांना केला आणि एका बाजूला ते बुद्धांना नववा अवतार करतात, दुसरीकडे त्यांच्या आरत्यांमध्ये म्हणतात की बुद्ध कलंकित कलियुग झाला अधर्म हा अवतार, सोडून तिथला धर्म म्हणून ना दिसशी देवा, आता ना दिसशी देवा. म्हणजे बुद्धांना ते कलंकित अवतार मानतात. त्यांच्या कुठल्याही घरांमध्ये बुद्धांचे फोटो नसतात, बुद्धांच्या मूर्त्या नसतात, बुद्धांच्या पद्धतीने ज्या विधी होतात त्या त्यांच्या घरामध्ये नसतात. बुद्धांना त्यांनी अस्पृश्य केलं भारतामध्ये. म्हणजे बुद्ध दलितांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इकडच्या पूर्वाश्रमीच्या दलितांना, मग त्याच्यामध्ये अनेक जाती महार पुढे होती, त्या दलितांनी बौद्ध धर्म स्वीकारला म्हणून बौद्धांना त्यांनी, बुद्धांनाच त्यांनी अस्पृश्य केलं भारतामध्ये. बाबासाहेबांनी दिलेला बुद्ध धर्म कसा वाढवायचा, कसा जगायचा, घरातले दोन भाऊ भांडत असताना आम्ही बाहेरच्याला संधी देणार नाही आमच्या घरामध्ये घुसण्याची. त्यामुळे मला असं वाटतं तो पैसा डॉक्टर बाबासाहेबांना जी अपेक्षित बुद्ध विहार होती, आम्ही फक्त तिथे झुकण्यासाठी जाणार नाही आहोत. आम्ही बुद्धांच्या विचारांना अपेक्षित असणाऱ्या नालंदा युनिव्हर्सिटी तिथे उभे करू, आम्ही अनेक हॉस्पिटल्स तिथे उभे करू, परंतु पहिल्यांदा बुद्धांना आर्थिक सक्षम तरी होऊ द्या, आमचा वाटा आम्हाला द्या. बुद्धगया महाबोधी महाविहार मिळणं, आम्ही ग्राउंडवरचे लढणारे लोक आहोत सर. 5 मार्चला आम्ही जो मार्च काढला तिथे अनेक ठिकाणी आम्हाला रोखलं गेलं. ग्राउंडवर आपल्याला तयार करावं लागेल, संविधानिक लढाई तर लढावीच लागेल, आपल्याला रस्त्यावरची जन आंदोलन पण करावं लागेल, त्याबरोबरच आपल्याला एक पण व्हावं लागेल. कारण आपल्या दुफळीचा फायदा अनेक लोक घेतात. आपण जातीने बौद्ध आहोत का, आपण धम्मदीक्षा घेतली आहे का, आपण कर्माने बौद्ध आहोत का, आपण कृतीने बौद्ध आहोत का, यापेक्षा आपण आचरणाने बौद्ध आहोत का, अशा बौद्धांची संख्या आपल्याला वाढवावी लागेल. बाबासाहेब सांगतात की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. माझ्यावरचा अन्याय जो होतोय त्याला मी गुन्हेगार आहे, कारण आतापर्यंतच्या बाबासाहेबांच्या 56च्या क्रांतीनंतर मी स्वतःला बौद्ध म्हणून प्रेझेंटच नाही केलं. मी माझ्यातलं स्वतःतलं महारपण घालवूच नाही शकलो. आम्ही स्वतःचं वेगळेपणच नाही सिद्ध केलं. आता कुठे आम्हाला बौद्ध म्हणून आमची ओळख झाले, त्यात आमच्या दुफळ्या निर्माण झाल्यात. अनेक धार्मिक संघटना, अनेक राजकीय संघटना, अनेक सामाजिक संघटना. मला पहिल्यांदा स्वतःला बौद्ध म्हणून प्रेझेंट करावं लागेल की जोपर्यंत चुलीमध्ये लाकडं जळतायत त्यासाठी कुणाला तरी जळावं लागेल.
बिलकुल, क्या बात है.
ती जळण्याची तयारी आमची आहे. बाबासाहेबांचं आंदोलन थांबता काम नाही.
क्या बात है.
बाबासाहेबांनी धम्म दिला तो जपण्याचं कर्तव्य आहे, हे आम्ही कोणावरही उपकार करत नाहीये. बाबासाहेबांना जर आम्ही बाप म्हणत असू तर बाबासाहेबांचं राहिलेलं अधुरं कर्तव्य काम पूर्ण करणं ही माझी नैतिक जबाबदारी आणि कर्तव्य आहे. एक 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय घटना अंमलात आली आणि हा जो ॲक्ट बनलाय 8 जुलै 1949, बरोबर?
बिलकुल, बिलकुल.
म्हणजे बरोबर बाबासाहेब जेव्हा संविधान सभेचं काम करत होते तेव्हा बाबासाहेब संविधान सभेचं काम करत असताना बाबासाहेबांना गाफील ठेवून, म्हणजे बाबासाहेबांच्या नोव्हेंबर म्हणजे 26 नोव्हेंबरच्या आधी 8 जुलै 1949ला हा कायदा बीटी ॲक्ट बनला गेला, बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट. पहिल्यांदा तर आम्हाला त्या नावाचाच विरोध आहे.
जी जी जी
बुद्धिस्ट बीव्ही ॲक्ट पाहिजे, बुद्धिस्ट विहार ॲक्ट झाला पाहिजे, पहिल्यांदा तो झाला पाहिजे.
बिलकुल.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या कामात व्यस्त होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संगनमताने जुलैमध्ये चोरी छुपे, म्हणजे गपचूप तो जाऊन GR काढला. म्हणजे ते जे काही तो कायदा नाहीये, तो GR काढला म्हणजे आमचं पहिल्यांदा म्हणणं आहे तो.
जी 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 जी
आणि संविधानामध्ये 13वा क्लॉज असं सांगतो की संविधान झाल्यानंतरचे सगळे कायदे रद्द केले म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 नंतरचे सगळे कायदे रद्दबातल होतील.
त्याच्या आधीचे रद्दबातल होतील. बिलकुल.
तरी सुद्धा आजही जो BT act 1949 का जिवंत आहे?
का जिवंत आहे?
भारतामध्ये 30 ते 35 कोटी आहे. जर हे 30 ते 35 कोटी लोक रस्त्यावर उतरले, एक दिवस आपण ठरवू आणि 30 ते 35 कोटी लोक महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी एका बाजूने उतरले आणि दुसऱ्या बाजूने आपण कायदेशीर लढाई लढलो, तर मला असं वाटत नाही आपल्या बापाचं संविधान एवढं हलकं आहे की आपल्याला ते भेटू शकत नाही. बाबासाहेबांचं संविधान आपल्या बरोबर आहे. आणि त्याशिवाय लॉर्ड बुद्धा चॅनलला जर जिथे जिथे आमची प्रचार आणि प्रसारासाठी महाराष्ट्रभर, देशभर आमची गरज लागेल, एक आंदोलनकारी सामान्य कार्यकर्ता म्हणून, बाबासाहेबांची लेक म्हणून मी आपल्यासोबत असेल असं Thank you.
welcome ताई.
सर्व महापुरुषांना प्रथम विनम्र अभिवादन आणि तुम्हा सगळ्यांना माझं सप्रेम जय भीम. लॉर्ड बुद्धा चॅनल हा जो काही उपक्रम करत आहेत, खरंच अतिशय स्तुत्य उपक्रम. आदरणीय सचिन मोहन सर, दानी सर आणि आपण अतिशय उत्कृष्ट सूत्रसंचालन. मी प्रत्येक राऊंड टेबल कॉन्फरन्स अगदी लक्ष देऊन पाहते, पाहिले आहे.
जी, thank you.
त्याबद्दल खरंच अभिनंदन, कारण बौद्धांमध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे. कारण आम्ही 1956 नंतर बौद्ध झालो. काही लोक म्हणतात की आत्ताच का जाग आली?
जी होय.
म्हणजे बौद्धांना आत्ताच का जाग आली, कारण काय, तर 1956 नंतर आम्ही बौद्ध झालेलो आहोत. त्याआधी आम्ही बौद्धच नव्हतो, आम्ही माणसंच नव्हतो. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्धांशी भेटवलं आणि मग आम्ही भारतातले काही अंशी आपण जे महाराष्ट्रातले पूर्वाश्रमीचे महार आहेत ते जागृत झाले, ते बौद्ध झाले. आणि आता भारतातला उत्तर भारतातला चर्मकार, जाटव, मध्य प्रदेशमधला जो काही मला वाटतं रेगर समाज आहे, गुजरातमधला धसाडी समाज आहे, राजस्थानमधला जो समाज आहे, काही ह्या अनेक ज्या जाती आहेत, शेड्यूल कास्ट बौद्ध आता जागृत झालेला आहे. आणि उत्तर भारतातून जी धम्म चळवळ जी गतिमान, इतक्या स्पीडने गतिमान होते की आता त्यांना असं वाटायला लागलंय, संपूर्ण जगाला जे बुद्ध प्रेरणा देतात, शांतीचा संदेश देतात. या देशामध्ये, जगामध्ये अनेक क्रांत्या झाल्या आणि त्या प्रत्येक क्रांत्या, मग ती मुस्लिम क्रांती असू देत, इस्लामिक क्रांती असू दे, शीख क्रांती असू दे, प्रत्येकाने ज्या क्रांत्या यशस्वी केल्या त्या तलवारीच्या जीवावर यशस्वी केल्या. परंतु जगामधली एकमेव अशी क्रांती आहे बुद्धांची, जी तलवारीशिवाय रक्ताचा एकही थेंब न सांडता ज्यांनी जी क्रांती केली ती क्रांती म्हणजे बुद्धांची क्रांती. आणि म्हणूनच आज जगभर बुद्ध लोक स्वीकारतायत. आज जग बोलायला मजबूर झालं आहे की आम्हाला युद्ध नको पण बुद्ध हवा आहे.
आणि त्या बुद्धांचं जगामध्ये एकमेव अस्तित्व म्हणजे आज जर आपण फक्त भारतामध्ये जरी विचार केला तर बुद्धांची संस्कृती, आपण आपल्या एखाद्या धर्माची ओळख एखाद्या संस्कृतीवरून करतो, साहित्यावरून करतो, तर आपण बौद्ध आहोत आणि आपली बौद्ध धर्माची संस्कृती असलेलं एकमेव ठिकाण आहे बुद्धगया, महाबोधी महाविहार. आणि त्या बुद्धगयेमध्ये सुद्धा मी असं म्हणेल की ही लढाई आमची जमिनीची नाही आहे. जसं राम मंदिरासाठी लढाई केली गेली की आमची आस्था आहे, आमची जमीन आहे, आमची ही लढाई असंविधानिकरित्या आमचं आस्था आहे म्हणून आम्हाला नाही आहे. तर गेले 2300 वर्षापूर्वी बुद्धांनी स्थापन केलेल्या या बुद्धभूमीमध्ये, या बुद्ध संदेशामध्ये सम्राट अशोकांनी जो संदेश या देशाला दिला, म्हणजे बुद्धांना जिथे जिथे बुद्धी प्राप्त झाली आणि तिथे सम्राट अशोकांनी महाबोधी महाविहार उभं केलं. आणि सम्राट अशोकांच्या नंतर मुस्लिम राष्ट्रांनी आक्रमण केल्यानंतर किंवा आर्यांचं आक्रमण झाल्यानंतर त्या नेस्तनाबूत करण्यात आलं, तिथे कोणतेही अस्तित्व नव्हते. आणि त्यानंतर 13व्या शतकामध्ये इंग्रजांच्या काळात जो कोणी पंडू आला आणि तिथे देखरेख करायला लागला, ते तुम्हाला सगळं माहिती आहे. परंतु मी असं म्हणेल, हा जो आपण विषय घेतलेला आहे की बौद्धांवर अन्याय आहे का, तर बौद्धांवर अन्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 नंतर तो दूर केलाय की हा बौद्धांवर अन्याय होतोय आणि म्हणून बाबासाहेबांनी तो इतर शेड्यूल कास्टमधल्या बौद्धांवरचा अन्याय दूर करण्यासाठी आपल्याला बौद्ध बनवलं. तर तो अन्याय कसा दूर होईल, तर आमची संस्कृती आम्हाला परत द्या, आमची सभ्यता आम्हाला परत द्या, आमच्या ज्या जसं नालंदा विद्यापीठ जाळलं गेलं, अनेक ग्रंथ जाळले गेले, अनेक भिक्खूंची हत्या करण्यात गेली, म्हणजे गेले 5000 वर्ष बौद्धांवर फक्त सर अन्यायच होतोय, तो अन्याय आजही दूर झालेला नाही. ही एक छोटीशी स्टेप आहे की ही बुद्धगया बुद्धविहार बौद्धांकडे बौद्धांच्या हस्तांतरित करावं. ठीक आहे, आमचे अनेक गट आहेत, भारतीय बौद्ध महासभेचे अनेक गट आहेत, दी बुद्धिस्ट सोसायटी असेल, त्रैलोक्य महासंघ असेल, भिक्खू संघामध्ये अनेक गट आहेत, परंतु पहिल्यांदा लढाई आमची ज्या म्हणजे बघा, एखाद्या भाडे तत्वावर आपण एखाद्याला घर देतो, ते घराचा मालक तर मुळाच असतो ना, तसं भाडे तत्वावर असलेल्या भाडुत्री ब्राह्मणांना आम्हाला तिथून हकलायचं आहे. त्यानंतर आम्ही आपापसात बघून घेऊ की आम्हाला काय करायचं, आम्ही आमच्यात बघून घेऊ आम्हाला काय करायचं आहे.
जी जी जी
पहिली आमची धरोहर, ज्याला युनेस्कोने आज वैश्विक धरोहर म्हणून संबोधलं आहे, म्हणजे कुठलाही मक्का मदिना आज वैश्विक धरोहर नाहीये सर, कुठलाही ख्रिस्त म्हणजे जे चर्च वैश्विक धरोहर नाहीये.
नाही, युनेस्कोनं मॅडम त्याला वर्ल्ड हेरिटेज म्हणून घोषित केलेलं आहे.
वैश्विक धरोहर, वर्ल्ड हेरिटेज म्हणून जिथे बुद्धगयाला महाबोधी विहाराला युनेस्को ग्रँट देते, ते धरोहर कोणाची संपत्ती आहे तर बौद्धांची आहे. आम्हाला तिथे दररोज होणारे 150 करोडची संपत्ती ही बौद्धांच्या उत्थानासाठी लागली पाहिजे, कारण तो बौद्धांचा होणारा पैसा जो आर्थिक
नाही, एक साधं जोडतो, म्हणजे इथे महाराष्ट्रामध्ये अनेक संस्थान आहे, आपल्याला माहित आहे, पंढरपूरचा असेल किंवा इतर ठिकाणी असतील, तर बंधुजन आपल्याला माहित असेल की त्या ठिकाणी खरं तर जनहिताच्या दृष्टिकोनातून अनेक जनहितार्थ काही उपक्रम केले, काही ठिकाणी हॉस्पिटल काढले गेले, काही ठिकाणी शाळा कॉलेजेस वगैरे आहेत, बरोबर आहे. परंतु हे एवढं मोठं महाबोधी बुद्ध विहार असताना अशा प्रकारचं या टेम्पल ॲक्टच्या अनुषंगाने किंवा त्याच्या अंडरमध्ये कुठल्याही प्रकारचं हॉस्पिटल नाही, कुठल्या प्रकारची व्यवस्था नाही आहे, बाहेर देशातले देशातले येणारे भिक्खू त्यांची व्यवस्था पण नाही आहे. अतिशय दयनीय अवस्था आहे. म्हणजे आपल्यातले अनेक लोक या ठिकाणी महाबोधी बुद्धविहार तिथे बुद्धगयाला आपण जातो, पण पाहतो सातत्यानं खूप मोठं दयनीय व्यवस्था त्या ठिकाणी आहे, पण असाही तो पैसा कुठे लावला गेलेला नाहीये.
मुळात आमचं म्हणणंच ते आहे की तिथे येणारा जो काही पैसा आहे, जो रेव्हेन्यू आहे, जो सरकार भारत हिंदू राष्ट्र करण्यासाठी वापरत आहे, मी सरळ सरळ बोलते, त्यांचा जो अजेंडा आहे म्हणजे भारताच्या बाहेर गेलं की इकडचे जे काही नेते आहेत किंवा प्रधानमंत्री म्हणा, कुणी मंत्री आहेत, ते भारताच्या बाहेर गेले किंवा उद्योगपती म्हणा, मी अंबानीला इन्क्लूड करेल, भारताच्या बाहेर गेले की भारताच्या बाहेर जाऊन जे बुद्धिस्ट राष्ट्र आहेत, जे प्रगत राष्ट्र आहेत, त्यांच्याकडे हात पसरायला म्हणतात की आम्ही बुद्धांच्या देशातून आलो. हा त्यांचा स्वार्थ आहे. त्यांना अजिबात आस्था नाहीये, कारण त्यांनीच जेव्हा राम मंदिरामध्ये बुद्ध नेऊन बसवले, आठवा नववा अवतार बुद्धांना केला आणि एका बाजूला ते बुद्धांना नववा अवतार करतात, दुसरीकडे त्यांच्या आरत्यांमध्ये म्हणतात की बुद्ध कलंकित कलियुग झाला, अधर्म हा अवतार, सोडून तिथला धर्म म्हणून ना दिसशी देवा, आता ना दिसशी देवा, म्हणजे बुद्धांना ते कलंकित अवतार मानतात. त्यांच्या कुठल्याही घरांमध्ये बुद्धांचे फोटो नसतात, बुद्धांच्या मूर्त्या नसतात, बुद्धांच्या पद्धतीने ज्या विधी होतात त्या त्यांच्या घरामध्ये नसतात. बुद्धांना त्यांनी अस्पृश्य केलं भारतामध्ये. म्हणजे बुद्ध दलितांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इकडच्या पूर्वाश्रमीच्या दलितांना, मग त्याच्यामध्ये अनेक जाती महार पुढे होती, त्या दलितांनी बौद्ध धर्म स्वीकारला म्हणून बौद्धांना त्यांनी, बुद्धांनाच त्यांनी अस्पृश्य केलं भारतामध्ये. फक्त अर्थार्जन करण्यासाठी भारताच्या बाहेर गेले की ते म्हणतात बुद्ध राष्ट्र आहे, आणि तो सगळ्यात मोठा रेव्हेन्यू दिवसाला 150 कोटी सर बुद्धगयेमधून प्राप्त होतो. अनेक बुद्ध राष्ट्र बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे म्हणून तिथे नतमस्तक होतात अनेक आणि तो पैसा प्रामुख्याने भारताचे प्रधानमंत्री त्यांचा म्हणजे RSSचा अजेंडा चालवण्यासाठी, भारताला हिंदू राष्ट्र पर्यायाने ब्राह्मण राष्ट्र करण्यासाठी वापरतात आणि तो पैसा वापरला जातो. आमचं म्हणणं आहे तो जो पैसा आहे तो आमच्या बौद्धांच्या स्वाधीन करा, आम्ही आमच्यात बघून घेऊ, आमच्यामध्ये आहे शिस्त. बाबासाहेबांनी दिलेला बुद्ध धम्म कसा वाढवायचा, कसा जगायचा, घरातले दोन भाऊ भांडत असताना आम्ही बाहेरच्याला संधी देणार नाही आमच्या घरामध्ये घुसण्याची. त्यामुळे मला असं वाटतं तो पैसा डॉक्टर बाबासाहेबांना जी अपेक्षित बुद्धविहार होती, आम्ही फक्त तिथे झुकण्यासाठी जाणार नाही आहोत. आम्ही बुद्धांच्या विचारांना अपेक्षित असणाऱ्या नालंदा युनिव्हर्सिटी तिथे उभे करू, आम्ही अनेक हॉस्पिटल्स तिथे उभे करू, परंतु पहिल्यांदा बुद्धांना आर्थिक सक्षम तरी होऊ द्या, आमचा वाटा आम्हाला द्या. सांगा धनाचा साठ आणि आमचा वाटा कुठं आहे, जो अनेक वर्ष आम्हाला साठा मिळालेलाच नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की बघा, साधं सरळ आहे, कुठल्याही खोलात न जाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय घटना अंमलात आली आणि हा जो ऍक्ट बनलाय 8 जुलै 1949, बरोबर?
बिलकुल, बिलकुल.
म्हणजे बरोबर बाबासाहेब जेव्हा संविधान सभेचं काम करत होते, तेव्हा बाबासाहेब संविधान सभेचं काम करत असताना बाबासाहेबांना गाफील ठेवून, म्हणजे बाबासाहेबांच्या नोव्हेंबर म्हणजे 26 नोव्हेंबरच्या आधी 8 जुलै 1949ला हा कायदा बीटी ऍक्ट बनला गेला, बुद्धिस्ट टेम्पल ऍक्ट. पहिल्यांदा तर आम्हाला त्या नावाचाच विरोध आहे.
जी जी जी
बुद्धिस्ट बीव्ही ऍक्ट पाहिजे, बुद्धिस्ट विहार ऍक्ट झाला पाहिजे, पहिल्यांदा तो झाला पाहिजे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या कामात व्यस्त होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संगनमताने जुलैमध्ये चोरी छुपे म्हणजे गपचूप तो जाऊन GR काढला. म्हणजे ते जे काही तो कायदा नाहीये, तो GR काढला त्यांनी.
जी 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 जी
म्हणजे आमचं पहिल्यांदा म्हणणं आहे तो. आणि संविधानामध्ये 13वा क्लॉज असं सांगतो की संविधान झाल्यानंतरचे सगळे कायदे रद्द केले जातील.
त्याच्या आधीचे रद्दबातल होतील.
म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 नंतरचे सगळे कायदे रद्दबातील होतील.
बिलकुल जी.
तरी सुद्धा आजही जो बीटी ऍक्ट 1949 का जिवंत आहे?
का जिवंत आहे? जी जी
मराठ्यांना काही दिवसांपूर्वी संविधानात तरतूद नसताना सुद्धा हैदराबाद गॅजेटचा दाखला देऊन त्यांना आरक्षण दिलं गेलं, जे संविधानात कुठेही नाही. GR वर आरक्षण मिळत नाही तर BR वरच आरक्षण मिळतं. तुम्ही डॉक्टर BR विसराल तर आरक्षण मिळणार नाही. ही माझं स्पष्ट मत आहे.
बहुत अच्छे. जी,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलेलं आणि मग माझं स्पष्ट मत आहे, बुद्धगया महाबोधी महाविहार मिळणं, आम्ही ग्राउंडवरचे लढणारे लोक आहोत सर. 5 मार्चला आम्ही जो मार्च काढला तिथे अनेक ठिकाणी आम्हाला रोखलं गेलं. ग्राउंडवर आपल्याला तयार करावं लागेल, संविधानिक लढाई तर लढावीच लागेल, आपल्याला रस्त्यावरची जन आंदोलन पण करावं लागेल, त्याबरोबरच आपल्याला एक पण व्हावं लागेल. कारण आपल्या दुफळीचा फायदा अनेक लोक घेतात. आपण जातीने बौद्ध आहोत का, आपण धम्मदीक्षा घेतली आहे का, आपण कर्माने बौद्ध आहोत का, आपण कृतीने बौद्ध आहोत का, यापेक्षा आपण आचरणाने बौद्ध आहोत का, अशा बौद्धांची संख्या आपल्याला वाढवावी लागेल. आणि असे बौद्ध, मला असं वाटतं, मी अतिशय खात्रीशीर सांगते की आता अशा बौद्धांची संख्या भारतामध्ये 30 ते 35 कोटी आहे. जर हे 30 ते 35 कोटी लोक रस्त्यावर उतरले, एक दिवस आपण ठरवू, आणि 30 ते 35 कोटी लोक महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी एका बाजूने उतरले आणि दुसऱ्या बाजूने आपण कायदेशीर लढाई लढलो, तर मला असं वाटत नाही आपल्या बापाचं संविधान एवढं हलकं आहे की आपल्याला ते भेटू शकत नाही. बाबासाहेबांचं संविधान आपल्या बरोबर आहे आणि तथागत सम्यक संबुद्धांच्या मार्गाने आपण गेलो तर ते महाबोधी महाविहार आपल्या हातात आल्याशिवाय राहणार नाही. आमच्यावरचा अन्याय बघा, बाबासाहेब सांगतात की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. माझ्यावरचा अन्याय जो होतोय त्याला मी गुन्हेगार आहे, कारण आतापर्यंतच्या बाबासाहेबांच्या 56च्या क्रांतीनंतर मी स्वतःला बौद्ध म्हणून प्रेझेंटच नाही केलं. मी माझ्यातलं स्वतःतलं महारपण घालवूच नाही शकलो. आम्ही स्वतःचं वेगळेपणच नाही सिद्ध केलं. आता कुठे आम्हाला बौद्ध म्हणून आमची ओळख झाले, त्यात आमच्या दुफळ्या निर्माण झाल्यात. अनेक धार्मिक संघटना, अनेक राजकीय संघटना, अनेक सामाजिक संघटना. मला पहिल्यांदा स्वतःला बौद्ध म्हणून प्रेझेंट करावं लागेल आणि मग मला ही लढाई लढावी.
खूप छान. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अतिशय चांगल्या पद्धतीची एक महिला प्रतिनिधी आजच्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये आपल्या सोबत जोडलेली आहे.
आंदोलन में उतरे तो समर्थन 24 तास इंटू 7. म्हणजे आंदोलन जिवंत राहिलं पाहिजे. तुम्ही मगाशी सांगितलं की जोपर्यंत चुलीमध्ये लाकडं जळतायत त्यासाठी कुणाला तरी जळावं लागेल.
बिलकुल, क्या बात है.
ती जळण्याची तयारी आमची आहे. बाबासाहेबांचं आंदोलन थांबता कामा नये.
क्या बात है.
बाबासाहेबांनी धम्म दिला तो जपण्याचं कर्तव्य आहे. हे आम्ही कोणावरही उपकार करत नाहीये. बाबासाहेबांना जर आम्ही बाप म्हणत असू तर बाबासाहेबांचं राहिलेलं अधुरं कर्तव्य काम पूर्ण करणं ही माझी नैतिक जबाबदारी आणि कर्तव्य आहे. ते कोणत्याही, मग ते मैलाचा दगड व्हावं लागेल, काहीही काम करावं लागेल तरी उभ्या आयुष्यात एक तरी सार्थकी लागेल की आम्ही जन्माला आलो, परंतु बोधिगया मुक्ती आंदोलनामध्ये आम्ही झोपेचं सोंग घेतलं नाही, आम्ही जिवंत डोळे ठेवून चालणारा बुद्ध शाबीत ठेवला आणि आंदोलनात सक्रिय झालो. मग कोणतंही काम. आणि त्याशिवाय लॉर्ड बुद्धा चॅनलला जर जिथे जिथे आमची प्रचार आणि प्रसारासाठी महाराष्ट्रभर, देशभर आमची गरज लागेल, एक आंदोलनकारी सामान्य कार्यकर्ता म्हणून, बाबासाहेबांची लेक म्हणून मी आपल्यासोबत असेल असं Thank you.
welcome ताई. जोरदार टाळ्या होऊन जाते. अतिशय चांगल्या पद्धतीची मांडणी केली बंधू.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.